भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचा पहिला उमेदवार जाहीर करण्यात आलाय. अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा यांना महायुतीचा उमेदवार म्हणून संधी देण्यात येणार असल्याचे वक्तव्य एका मुलाखतीत चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. मात्र आता महायुतीत या घोषणेनंतर संघर्ष रंगण्याची शक्यता आहे. कारण काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे आनंद अडसूळ हे अमरावतीतून महायुतीचे उमेदवार असतील अशी चर्चा होती. तर दुसरीकडे महायुतीत सामील झालेल्या बच्चू कडूंनी देखील अमरावतीतून लढण्याची इच्छा नुकतीच व्यक्त केली होती. त्यामुळे आता नवनीत राणा यांना भाजपने उमेदवारी घोषित केल्यानंतर आनंद अडसूळ, बच्चू कडू नाराज होण्याचे चिन्ह आहेत. नवनीत राणा यांना उमेदवारी घोषित केल्याने महायुती कशी अडचणीत येणार आहे? बच्चू कडू आणि शिंदे गट या निर्णयानंतर काय भूमिका घेऊ शकतात? या संघर्षाच्या वातावरणात नवनीत राणा अमरावतीमधून निवडून येऊ शकतील का? एकूणच अमरावती लोकसभा मतदारसंघावरून काय राजकारण सुरू आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सर्वात आधी अमरावती लोकसभा मतदारसंघातील सध्याचं चित्र काय आहे ते पाहूयात. अमरावती जिल्ह्यात चौदा तालुके असून एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यामधील बडनेरा विधानसभा मतदारसंघात अपक्ष उभे राहिलेले रवी राणा, अमरावती विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या सुलभा संजय खोडके, तिवसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या यशोमती ठाकूर, दर्यापूर विधानसभेवर काँग्रेसचे बळवंत बसवंत वानखेडे, मेळघाट मतदारसंघात प्रहारचे आमदार राजकुमार दयाराम पटेल, तर अचलपूर विधानसभा मतदारसंघावर प्रहारचे आमदार बच्चू कडू हे आहेत. त्यामुळे यामध्ये अमरावती, तिवासा, दर्यापूर या तीन ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत, तर मेळघाट आणि अचलपूरमध्ये प्रहार जनशक्ती पार्टीचे आमदार आहेत, तर बडनेरमध्ये अपक्ष उभे राहिलेले रवी राणा हे आमदार आहेत. आता मागच्या निवडणुकींमध्ये काय घडलं होतं ते देखील पाहूयात. दोन हजार एकोणीसला ज्या विधानसभा मतदारसंघातून नवनीत राणांना आघाडी मिळाली होती, आता त्याच मतदारसंघाचे आमदार हे नवनीत राणांच्या विरोधात गेलेत. यातील पहिलं नाव म्हणजे अचलपूरचे आमदार बच्चू कडू. बच्चू कडू यांनी सध्या एकनाथ शिंदेंना पाठिंबा दर्शवला असल्याने ते देखील महायुतीत सामील झालेत. बच्चू कडू यांनी अमरावतीतून लोकसभा निवडणुका लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाकडून आनंद अडसूळ हे लढण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. याशिवाय मेळघाटमधील आमदार राजकुमार पटेल हे पूर्वी रवी राणांसोबत होते, मात्र आता ते बच्चू कडूंच्या प्रहार पक्षात गेलेत. त्यामुळे अमरावती लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू, आनंद अडसूळ आणि राजकुमार पटेल महायुतीत असताना देखील नवनीत राणांच्या विरोधात गेलेत. याशिवाय अमरावतीचे माजी पालकमंत्री भाजपचे प्रवीण पोते, भाजपशी अतिशय जवळचे संबंध असलेले आणि स्थानिक राजकारणात दबदबा असलेले तुषार भारती हे स्थानिक नेते देखील राणा दाम्पत्याच्या विरोधात गेलेत. त्यामुळे जिल्ह्यातील आपल्याच नेत्यांशी पटवून न घेणं ही बाब जरी नवनीत राणांच्या विरोधात जात असली तरी फडणवीसांमुळे राणा दाम्पत्याला जिल्ह्यात मिळालेल्या ताकदीकडे दुर्लक्ष करता येत नाहीये. याशिवाय मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार यशोमती ठाकूर, बलवंत वानखेडे यांच्याशी देखील राणा दाम्पत्यांचे वारंवार खटके उडताना दिसतात. आता अमरावती मतदारसंघाची पार्श्वभूमी देखील पाहूयात. अमरावती मतदारसंघाचा इतिहास पाहायचा झाल्यास स्वातंत्र्यानंतरचे सात टर्म हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. मात्र त्यानंतर शिवसेनेनं इथं वर्चस्व निर्माण केलं. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे आनंदराव अडसूळ हे सलग दोन टर्म इथे खासदार म्हणून निवडून आले होते.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नवनीत राणा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडणूक लढल्या होत्या. त्यांना तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे छप्पन्न मतं मिळाली होती, तर अडसूळ यांना चार लाख पासष्ट हजार तीनशे त्रेसष्ट मतं मिळाली होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये नवनीत राणा यांनी युवा स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवत अडसूळ यांचा पराभव केला आणि अडसूळ यांची हॅट्रिक हुकली. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नवनीत राणा यांना पाच लाख सात हजार आठशे चव्वेचाळीस मतं मिळाली होती आणि अडसूळ यांना चार लाख सत्तर हजार पाचशे एकोणपन्नास मतं मिळाली होती. नवनीत राणा या सदोतीस हजार दोनशे पंच्याण्णव मतांनी ही निवडणूक जिंकल्या होत्या. आता दोन्ही निवडणुकांची आकडेवारी पाहिली तर दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट असताना देखील एक टर्म खासदार राहिलेल्या अडसुळांच्या विरोधात तीन लाखांपेक्षा जास्त मतं राणा यांनी घेतली होती. त्यामुळे जेव्हा अनुभवी खासदार मोदी लाटेपुढे टिकू शकले नव्हते त्या काळात नवख्या असलेल्या नवनीत राणांनी घेतलेली ही मतं खूप जास्त होती. त्यानंतरची पाच वर्ष नवनीत राणांनी अमरावती मतदारसंघावर फोकस केला. मेळघाट सारख्या आदिवासी समाजाचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघांवर अधिक लक्ष केंद्रित केलं. अशातच मागच्या निवडणुकीवेळी अडसुळांची सगळ्यात मोठी चूक म्हणजे अडसूळ हे गाफील राहिले होते. एकतर अमरावती मतदारसंघ दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेत एस सी राखीव करण्यात आल्याने इथे सगळ्याच पक्षांची एक प्रमुख अडचण होते, ती म्हणजे इथे ताकदीचा उमेदवार शोधणं. त्यामुळे शिवसेनेने दोन हजार नऊ मध्ये बाहेरून आनंद अडसुळांना आणून अमरावतीतून तिकीट दिलं. मात्र अडसुळांच्या विरोधात उभा राहू शकेल असा कॅपेबल उमेदवारच इथे नसल्याने शिवसेनेच्या नावावर अडसुळांना इथे सहज विजय मिळत गेले. त्यामुळे अडसुळांनी म्हणावं तितकं या मतदारसंघावर लक्ष दिलं नाही. मतदारसंघात फारसं न फिरकणं, पक्षवाढीसाठी काम न करणं हे अडसूळ आणि शिवसेनेच्या अंगलट आलं. त्यात अडसूळ हे प्रॉपर अमरावतीमध्ये नसल्याने अमरावती मतदारसंघातील लोक त्यांच्यावर नाराज होते. लोकांच्या याच नाराजीचा फायदा नवनीत राणांना झाला आणि त्या निवडून आल्या. आता पुढचा मुद्दा म्हणजे अमरावतीतील जातीय समीकरणं काय सांगतात. अमरावती मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला. अमरावती लोकसभा मतदारसंघाची जातीय गणितं पाहायची झाल्यास अमरावती लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक एकोणीस पॉईंट दोन टक्के लोक हे अनुसूचित जातीतील आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर मुस्लिम समाजाचा मतदार वर्ग म्हणजेच अठरा पॉईंट पाच टक्के आहे आणि त्यानंतर दलित समाजाची लोकसंख्या तेरा टक्के आहे. आता मागच्या निवडणुकीत नवनीत राणांच्या विजयात मुस्लिम समाजाचा फार मोठा वाटा होता. मात्र दोन हजार एकोणीस पासून राणा दाम्पत्यांनी अचानक हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरलाय. त्यामुळे आता मागच्या निवडणुकीत जी मुस्लिम समाज किंवा इतर अल्पसंख्याक वर्गाची मतं नवनीत राणांना मिळाली होती ती त्यांच्या विरोधात जाणार आहेत. त्यामुळे नवनीत राणांच्या हिंदुत्वाची भूमिका त्यांच्यासाठी अडचणीचा मुद्दा ठरू शकते. याशिवाय नवनीत राणा यांच्यासाठी अडचणीचा ठरणारा मुद्दा म्हणजे राणांचं दलबदलू राजकारण. दोन हजार नऊच्या काळात रवी राणा काँग्रेसच्या नेत्यांसोबत जवळीक साधताना दिसायचे. काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण यांच्या अनेक कार्यक्रमांदरम्यान रवी राणा त्यांच्यासोबत दिसायचे. त्यामुळे दोन हजार चौदाला नवनीत राणा या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडणूक लढल्या होत्या. मात्र निवडून आल्यानंतर जेव्हा राज्यात भाजपचे वारे वाहू लागले तेव्हा पुन्हा राणा दाम्पत्याने आपली भूमिका बदलत भाजपची जवळीक साधण्याचा प्रयत्न केला.
अशोक चव्हाण यांच्यासोबत दिसणारे रवी राणा आता फडणवीसांच्या कार्यक्रमात दिसायला लागलेत. इतकंच काय तर भाजप पूरक भूमिका घेताना राणा दाम्पत्याने घेतलेला आक्रमक पवित्रा देखील त्यांना अडचणीत आणणारा ठरतोय. त्यामुळे ज्यांचं सरकार असेल त्याला पाठिंबा देण्याची राणांच्या या भूमिकेमुळे मतदारांच्या मनात त्यांच्याविषयीची विश्वासार्हता कमी झालेली दिसून येते. याशिवाय राणा दाम्पत्याने घेतलेल्या वादग्रस्त भूमिका, उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर हनुमान चालीस वाचण्याच्या प्रकरणामुळे बहुतांश शिवसैनिक हे राणांच्या विरोधात गेलेले आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बच्चू कडू अडसूळ स्थानिक विरोधाचा किती परिणाम होऊ शकतो. आता भाजप, अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट हे सगळे एकत्र आल्याने अमरावतीशी बरीचशी राजकीय गणितं बदलली आहेत. आनंद अडसूळ हे शिंदे गटात असल्याने इच्छा असली तरी ते थेटपणे नवनीत राणांच्या विरोधात जाऊ शकत नाहीयेत. तर नवनीत राणांना विरोध करणाऱ्या बच्चू कडूंनी कितीही मतदारसंघावर दावा केला तरी बच्चू कडू हे एस सी कॅटेगरीतून येत नसल्याने त्यांना इथून निवडणूक लढवताच येणार नाहीये. त्यामुळे बच्चू कडूंनी अमरावती मतदारसंघावर दावा करण्यामागे त्यांचा दुसराच कुठला तरी हेतू असल्याचं बोललं जात आहे. यामागे लोकसभा निवडणुकीनंतर येणारी विधानसभा निवडणुकीची गणितं देखील असू शकतात. अशावेळी अमरावती मतदारसंघातून राणांना आव्हान देऊ शकेल असा कॅपेबल एस सी उमेदवारच नसणं ही गोष्ट नवनीत राणांच्या पथ्यावर पडताना दिसते. दुसरा मुद्दा म्हणजे बच्चू कडू, अडसूळ किंवा इतर स्थानिक नेते राणांच्या कितीही विरोधात असले तरी मागील काही काळात राणा दाम्पत्याने फडणवीसांच्या माध्यमातून मतदारसंघात वर्चस्व निर्माण केलंय. मतदारसंघात कार्यक्रम आयोजित करून त्यात फडणवीसांना बोलावून राणांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे स्थानिक भाजप नेते नवनीत राणांच्या विरोधात जाण्याचे रिस्क घेतील असं म्हणता येत नाहीये. त्यामुळे बच्चू कडू, आनंद अडसूळ किंवा स्थानिक भाजप नेत्यांच्या विरोधाचा फारसा फरक नवनीत राणांच्या यंदाच्या विजयावर पडेल असं म्हणता येत नाही. आता शेवटचा मुद्दा म्हणजे अमरावतीतून मविआचा कोण उमेदवार असू शकतो. अमरावती लोकसभा मतदारसंघ एस सीसाठी रिझर्व्ह असल्याने आता काँग्रेस, उद्धव ठाकरे गट किंवा शरद पवार गटाकडे एस सी कॅटेगरीतला नवनीत राणा यांच्या तुलनेचा उमेदवार कोण असा देखील प्रश्न निर्माण होतोय. कारण सध्या अमरावती मतदारसंघात तिन्ही पक्षात तेवढ्या ताकदीचे नेते नसल्याने अजूनही इथून फार कुणाची नावं समोर आलेली नाहीयेत. आरपीआयचे राजेंद्र गवई यांनी इथून लढण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र त्यांची अमरावती लोकसभा मतदारसंघात फारशी ताकद नसल्याने त्याचा फारसा काही फरक पडणार नाहीये. त्यामुळे एकतर शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट, काँग्रेस यांना बाहेरून उमेदवार आणावा लागेल किंवा मग दुसऱ्या पक्षातील उमेदवाराला पाठिंबा देऊन उमेदवार द्यावा लागेल. त्यामुळे नवनीत राणांचं एस सी कॅटेगरीतून असणं, दुसऱ्या कुठल्या पक्षाकडे एस सी कॅटेगरीतला स्ट्रॉंग उमेदवार नसणं हे मुद्दे नवनीत राणांसाठी अमरावती मतदारसंघ सेव्ह करताना दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं, नवनीत राणांना दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या तिकिटावर विजय मिळवता येईल का, की अंतर्गत गटबाजीमुळे नवनीत राणांच्या अडचणी वाढू शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.